येणार आहे, मी येणार आहे, उद्या येणार, उद्या येतो आम्ही. उद्या येतो, उद्या येणार आहे, उद्या येणार, उद्या.
ते जा आतमध्ये, चला चला, ए चल चल, पण थोडे चला चला, गाडी आहे.
चला, भरपूर अभ्यास करायचा हा?
हा व्हिडिओ इतका शेअर करा की गुरु शिष्याचं नातं किती घट्ट असतं हे साऱ्या जगाला कळू द्या. गुरु शिष्य नातं आणि बदली समारंभ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. गुरु म्हणजे ज्ञानाचे दान करणारे, अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे, शिष्याच्या मनात संस्कार, शिक्षण, प्रामाणिकपणा आणि समाजकारणाचे बीज रोवणारे. शाळा ही केवळ शिक्षणाची जागा नसून ती एक संस्काराची पवित्र भूमी आहे. इथे मुलांना अक्षरज्ञानाबरोबरच जीवनमूल्याचे शिक्षण दिले जाते. आज आपल्या आंबे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून बदली होऊन इतरत्र जात असलेले आदरणीय शिक्षक संभाजी माने सर, लक्ष्मण बंगाळे, रमेश शेंबडे, राजू ननवरे आणि माधुरी गिड्डे मॅडम यांच्या निरोप समारंभाच्या प्रसंगी प्रत्येकाचे मन अतिशय भावनिक झाले असून गुरुजींनी मुलांच्या मनावर केलेले संस्कार, त्यांच्या ज्ञानदीपाने उजळून निघालेले जीवन आणि विद्यार्थ्यांना दिलेलं आपुलकीचं मोल हे कधीच विसरता येणार नाही. आज शिष्याच्या डोळ्यात पाणी आहे, कारण आपल्या आयुष्याला दिशा दाखवणारे गुरुजी आता दूर जाणार आहेत. या सर्व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानताना शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघाचे तालुका अध्यक्ष, पंढरपूरचे माननीय माऊली भाऊ कोळी, आंबेगावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांनी सर्वांनी शिक्षकांचे कौतुक करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. गावकऱ्यांनीही आपुलकीने गुरुजींना निरोप देत त्यांचे ऋण मान्य केले. गुरुजींनी दिलेले शिक्षण, मुलांच्या आयुष्यातील मार्गदर्शन आणि त्यांच्या मनात रुजवलेली संस्कृती यामुळे हे नातं फक्त शाळेपुरते मर्यादित न राहता आयुष्यभरासाठी चिरंतन झाले आहे. आज जरी गुरुजींची बदली होत असली तरी त्यांच्या शिकवणीचा सुगंध शाळेच्या प्रत्येक भिंतीत आणि विद्यार्थ्याच्या प्रत्येक श्वासात कायम दरवळत राहील.